तर मित्रांनो हे बघा किती मोठे मोठे ताड मासा आहेत. हे बघा मोठे मोठे साईज आहेत. माणूस बघा आणि मासा बघा. पाकट पाकट आहे, मोठे मोठे पाकट पण आहेत मित्रांनो. दाखवतो जवळून तुम्हाला. मित्रांनो, मोठी पाकट आहे, एकदम मोठी साईज आहे. लागणार नाही बोल,
बारीक होणार.
जीवाला लागणार नाही म्हणते मावशी. 3000चा एवढा मोठा हलवा आहे. 2.5 किलो असेल ना, कमीत कमी 2.5 किलो आहे ना. 2.5 किलोचा आहे मित्रांनो, जास्त 2.5 किलोच्या.
5 किलोचा हलवा यो, 2.5 किलोचा नाही.
5 किलोचा हलवा सांगते कितीला? 3000ला. आणि बोलते नाही खाल्ला तर जीवाला लागणार नाही बोलते. Hello everyone, welcome back to my new blog video. तर मित्रांनो आज आपण परत आलेलो Sassoon Dockमध्ये. आपल्याबरोबर काय वसंत भाऊ पण आहेत. तर आपण आहे ना आज 31 आहे, फिश घ्यायला जातोय Sassoon Dockमध्ये. तर चला बघूया कुठले कुठले व्हरायटीचे फिश आलेले आहेत आणि काय काय रेट आहे ते सगळे तुमच्याबरोबर शेअर करेन मित्रांनो. तर असेच व्हिडिओवर कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर मित्रांनो तुम्हाला यायचं असेल ना Sassoon Dockमध्ये, जिथे असेल ना तिकडनं ट्रेन पकडून CSTला यायचं आहे. CSTवरनं तुम्हाला आहे ना बाहेर आल्यावर 3 नंबर, 10 नंबर आणि 125 नंबरची बस भेटेल Sassoon Dockसाठी. तर ती डायरेक्ट तुम्हाला 12-12 रुपये घेते Sassoon Dockपर्यंत सोडण्यासाठी. हे बघा मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे. आपण 10 नंबर बसने आलो. ते बघा समोरच Sassoon Dock आहे. तर चला दाखवतो तुम्हाला काय काय व्हरायटीचे फिश आलेले आहेत. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा मित्रांनो. मित्रांनो आपण इकडनं आलोय, असं सरळ इथे समोरच आहे Sassoon Dock आहे. तर इकडनं स्टार्ट आहेत बघा, शिंपल्या वगैरे विकतायत, खेकडे वगैरे आहेत. कसे दिले? 250 रुपयाला एवढे खेकडे आहेत बघा मित्रांनो, समुद्रातले खेकडे आहेत. आणि शिंपल्या कसे दिले दादा? 50 रुपयाला एक पॅकेट आहे. आणि 200ला 5, 200ला 5 आहे दादांकडे. Thank you. मित्रांनो रावतचे ना अंडे आहेत, अंडेच बोलता गावळे. कसे देतात ते? कसे किलो? 200 रुपयाला एक पीस भेटणार तुम्हाला इकडे. Thank you. मित्रांनो गर्दी किती आहे, भरपूर मार्केट आहे ना भरलेलं आहे सध्या तर. हे बघा मित्रांनो समोर आहे ना इथं पूर्ण मोठं मार्केट आहे. इथं तुम्हाला लिलाव नाही भेटणार पूर्ण. या साईडला पूर्ण लिलाव असतो. आणि तुम्हाला जर स्वस्तातले घ्यायचे असतील तर हे बघा इथे पूर्ण आहे ना स्वस्तातले ठेवलेले असतात. म्हणजे पूर्ण मावशी काका लोक बसलेले असतात पूर्ण स्वस्तामध्ये. इथे कटिंग वगैरे करून पण भेटते आपल्याला. तर चला बघूया काय काय रेट आहे ते. हे बघा मी मांदेली आहे मित्रांनो. ताई कशी दिली? 600 रुपयाची पाटी आहे मित्रांनो. किती 9 किलो आहे ना? 7 किलो, 7 किलोची पाटी आहे 600 रुपयाला. पूर्ण डोमा आहे. कशी दिले मावशी हे सगळे? 800 रुपयाला मित्रांनो 15 किलोची डोमा असेल, 800 रुपये सांगते मावशी.
500 रुपयाला आहे पूर्ण ना? किती पीस आहेत? 12 पीस आहेत का? 12 पीस मुशी आहे मित्रांनो 500 रुपयाला. आणि मोठी साईज हे बघा, हे 800 रुपयाला भेटणार. मोठी साईज आहे मित्रांनो, भरपूर आवाज आहे इथे. 800 रुपयाला. Thank you. आंबाड आहे, कोलंबी आहे छोटी साईजची. कशी दिली ही पाटी? 800 रुपयाला बघा, 9 किलोची पाटी आहे मित्रांनो. पालू मासा आहे, कसं दिलं आहे? कैसा दे रहे हो पुरा? 300 रुपयाला बघा मित्रांनो, 9 किलोची पाटी आहे 300 रुपयाला. आणि हे पूर्ण मोशा आहे मित्रांनो, 1000 रुपयाला पूर्ण आहे बघा, मोठी मोठी साईज आहे. 1000 रुपयाला सगळे सांगतात दादा. Thank you. जवळ आहे, कसं वाटत तिला? कसं वाटत आहे? 150 रुपयाला वाटा सांगतायत. दो लेगा तो?
Stop battery charging.
200 में नहीं? ओके. तर मित्रांनो बोंबील आहेत, छोटी साईज आहे. कशी दिला वाटा? कसा दिला? 200 रुपयाला तीन. तिन्ही कितीला?
10,000 रुपये टप चाललं भाऊ.
हे कितीला आहे तिन्ही?
सगळे 500.
500 रुपयाला आहेत मित्रांनो एवढे सगळे. Thank you.
खायला पाहिजे म्हणून 400.
मोठी साईजची सुरमई आहे, ही कशी दिली? कैसा दिया है ये वाला? कितने का है? 1600. और ये बड़ा वाला 3500 रुपयाची मोठी साईज आहे मित्रांनो आणि 1600 रुपयाला सांगतायत.
3500, 3500.
मित्रांनो काटेरी बांगड्या आहेत. एक 9 किलो आहे ना? 9 किलोची पाटी आहे. कैसा दे रहे हो? 600 रुपयाला सांगतायत. आणि कुपा आहेत बघा मित्रांनो, हे बी 10 किलो आहे ना? हे कैसा दे रहे हो पाटी? 600 रुपयाला पाटी आहे मित्रांनो. हे पण काटेरी बांगडा आहे छोटावाला. हा कसा आहे? 400 रुपये पाटी आहे 9 किलोची. 9 किलो आहे का 7 किलो आहे?
9 किलो पकडा, 9 किलो.
9 किलो आहे. 9 किलोची पाटी आहे मित्रांनो, 400 रुपयाला सांगतायत. मित्रांनो पासपोर्ट मासा आहे, कैसा दिया आहे? मोसे बोला. 400 रुपयाला आहे मित्रांनो पाटी पूर्ण ही पासपोर्ट माशाची. 9 किलोची पाटी आहे. Thank टरली आहे, कशी दिली पूर्ण?
1200ला दिली.
1200ला 6 पीस आहेत मित्रांनो. हे पण हे 1000 रुपयाला 6 पीस आहेत.
हजाराला.
म्हणजे मोठी साईज आहे एकदमच. 1200ला 6 पीस. आणि मावशी पापलेट कशी दिली पूर्ण?
हजाराला.
2000. किती पीस आहेत? 12 आहेत का?
12 पीस.
2000 ते 12 पीस आहेत मित्रांनो पापलेट. असं आहे बघा मित्रांनो, पूर्ण कशी देत आहेत?
2500ला.
2500 रुपये सांगते मावशी पाला मासाचा. आणि मोठी साईजचे पापलेट
याचे 4000 रुपये.
4000 रुपये. किती 12 आहेत का?
12 आहेत.
12 पीस आहेत मित्रांनो 4000 रुपयाला. आणि एकदम छोटी साईज आहे, 1000 रुपयाला आहे.
हे हजाराला.
25 पीस आहे 1000 रुपयाला. छोटी साईज आहे मित्रांनो. Thank you. हे बघा मित्रांनो शिंगाडे मासा आहे. कसा दिला मावशी?
2000ला टप.
2000 रुपयाचा टप आहे 10 किलोचा.
ये नाही अख्खा टप.
टप नाही, टप नाही, ही पाटी.
ही 500ला पाटी दिली.
हे बघा ही पाटी आहे ना मित्रांनो 10 किलोची, ते 500 रुपयाला आहे. आणि मोठा टप असेल ना 20 किलोचा आहे ना?
नाही, पण 40 किलोचा.
40 किलोचा टप आहे तो कितीला? 2000ला.
10 किलो नाही, तोच बोला.
मी कट बोलले 7 किलो होते.
अच्छा, आणि टप कितीचा आहे?
7 किलो होईल. टप 40 किलोचा.
40 किलोचा 2000ला बघा,
छोट्या 2000 अशा, मोठ्या 4000.
मोठा 4000. Thank you. मित्रांनो मुशा पण आहेत. मुशा कसे दिले सगळे?
हे 700ला वाटा 12.
किती 12 पीस आहेत बघा, 700 रुपयाला. मोठी मोठी साईज आहे मित्रांनो, अर्धा अर्धा किलोची एक पीस आहे. 700 रुपये सांगते मावशी. Thank you. छोटी साईजची पापलेट आहे, कशी पाटी दिली मावशी? 1000 रुपयाला बघा, 9 किलोची पाटी आहे, 1000 रुपयाला सांगतायत त्या मावशीकडे. बघा मित्रांनो कोलंबीचा वाटा आहे, कसा दिला? 200 रुपयाला वाटा आहे. आणि पूर्ण घेतली तर हे बघा एक पाटी आहे 9 किलोची, 1500 रुपयाला सांगतायत. Thank you. तर मित्रांनो मोठी साईजची कोलंबी आहे, कशी दिली मावशी पाटी? 2500 रुपयाला पाटी सांगतायत. 7-8 किलोची पाटी असणार मित्रांनी, 2200 पर्यंत देणार सांगतायत. Thank you. पूर्ण तुम्हाला रेट सांगितलेला आहे. आता या साईडला जाऊया, आतमध्ये बघूया काय काय आहे का नाही आहे ते. काटरी बांगड्या आहेत, कशी दिली पाटी? किती किलो आहे? किती किलो आहे तरी? 10 किलो, 8-9 किलो असते मित्रांनो. 600 रुपये सांगतात दादा. Thank you. कसा आहे बघा मित्रांनो, कसा दिला दादा? दादा कसा दिला? तोंडाने सांग ना. 400 रुपये पाटी आहे मित्रांनो, लाल मासाची, 8-9 किलोची आहे मित्रांनो, 400 रुपयाला. एकरू मासाची पाटी आहे, कशी दिली ती? 450 रुपयाला आहे, 8-9 किलोची आहे आसपास मित्रांनो. Thank you. कोलंबी कशी दिली पाटी दादा?
1300.
1500 का 1300? 1500ची सांगतायत पण 1300 पर्यंत देणार बोलतायत लास्ट. 9 किलोची पाटी आहे मित्रांनो. मित्रांनो पासपोर्ट मासा आहे, पूर्ण टप आहे. किती किलोचा आहे? किती किलोचा आहे? 8 किलोच्या वरती आहे मित्रांनो. 400 रुपयाला सांगते मावशी. आणि कुपा 200 रुपयाला बघा, पूर्ण पाटी आहे कुपाची. या मावशीकडे या, तुम्ही ओळखत असणार आहे मावशीला, मागच्या व्हिडिओ मध्ये पण घेतलं होतं. काय नाव मावशी, नाव तुमचं? मनीषा. Thank you. हे बघा पोपट मासा आहे मित्रांनो, लपटून ठेवलेला आहे. मोठे मोठे मासे आलेले आहेत पण आहे. ते तर पासपोर्ट मोठे साईज पासपोर्ट मासा आहे, कारण की 5-5 किलोचा असेल. आणि बघा पोपट मासा आहे मोठा, मोठे खेकडे पण आहेत मित्रांनो. हे सगळे निलाव करून ठेवलेले आहेत, घेतले घेऊन ठेवलेले आहेत लोकांनी. आहेत किती किलो असतील ताई?
ते असतील 25 किलो.
कसे दिले हे पूर्ण?
ते पूर्ण 2500चे.
2500 रुपयाला सांगतात बघा, म्हणजे 100 रुपये किलोचा हिसाब लावलाय. 25 किलोची पाटी आहे मित्रांनो, 25 किलो 2500ला. तेव्हा मोठी मोठी साईजचे आहेत बांगडे. Thank you. मित्रांनो किती मोठं मार्केट आहे, पूर्ण कचाकच भरलेलं आहे. सगळीकडे तुम्हाला ना दुकानात दुकानं दिसणार. आवाज पण येत नसेल माझा तुम्हाला. हे बघा पूर्ण मोठं मार्केट आहे, त्या साईडला पण आहे पूर्ण. मोठे मोठे ना टायगर प्रॉन्स आहेत. हे बघा मोठी मोठी साईज आहे. हात बघा माझा, अर्धा अर्धा फुटाची आहे. कशी दिलेली पाटी?
ती 1200 रुपये किलो जाते.
1200 रुपये किलो. हे पूर्ण पाटी कितीला गेली?
ती असन मामा याचं काय वा?
हे बघा, 5 किलोची पाटी आहे मित्रांनो, 4000 रुपयाला. तर ऑक्टोपस आहे, हे कसे दिले?
हे 150 रुपये किलो.
150 रुपये किलोने आहेत ऑक्टोपस. बघा मित्रांनो, खूप आहे मोठी साईज. कशी दिले? 250 रुपये सांगते मावशी, पण 200 रुपयाला देणार बोलते. 2 किलोचा असेल कुपा. हा पासपोर्ट आहे ना? हे बघा, मोठा पासपोर्ट साईज.
तलई बोलतात तलई.
तेच पलई पासपोर्ट साईजच, पासपोर्टच बोलतात ना त्याला. अच्छा, ते पासपोर्ट आहे. कलई आहे मित्रांनो. कशी दिले पूर्ण हा एक मासा?
ते 250 रुपयाची.
250 रुपयाचा आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, बांगडे आहेत. कसे दिले मावशी? कसे दिले?
2500 रुपयाचे.
किती किलोची आहे? 20 किलोची पाटी आहे मित्रांनो. 2500 रुपये सांगतात, का कमी जास्त करून देतील. आणि कुपाची, हा कुठला कुपा आहे तरी? कुठला कुपा आहे? अंडी कुपा आहे मित्रांनो. 2000 रुपये सांगतात, 20 किलो असेल कमीत कमी. 2000 सांगतात, पण आले तर भाव करून देतील तुम्हाला ताई. एवढा मोठा मार्केट भरलेला आहे. तर मित्रांनो, हे बघा किती मोठे मोठे ताड मासा आहेत. हे बघा, मोठे मोठे साईज आहेत. माणूस बघा आणि मासा बघा, पूर्ण सेटच आहे पूर्ण एकदम. आणि तिथं हा आहे ना
हा, त्याला बॉयलर बोलतात, पाकाट आणि बॉयलर.
पाकट, पाकट आहे, मोठे मोठे पाकट पण आहेत मित्रांनो. दाखवतो जवळून तुम्हाला. मित्रांनो, मोठी पाकट आहे, एकदम मोठी साईज आहे. लागणार नाही बोल,
बारीक
जीवाला लागणार नाही म्हणते मावशी. 3000चा एवढा मोठा हलवा आहे. 2.5 किलो असेल ना कमीत कमी? 2.5 किलो आहे ना? 2.5 किलोचा आहे मित्रांनो, जास्त 2.5 किलोच्या.
5 किलोचा हलवा यो, 2.5 किलोचा नाही.
5 किलोचा हलवा सांगते कितीला? 3000ला. आणि बोलते नाही खाल्ला तर जीवाला लागणार नाही बोलते. हा. किती दिले?
घे ना सगळे भाजी भाऊ.
हा, हे चारी कितीला?
2000 बोलते, बोला.
2000 रुपयाला.
काय देणार?
2000 रुपयाला बघा मित्रांनो, 4 रावत आहे 2000 रुपयाला.
15.
मित्रांनो, पापलेट आहेत. कसे दिले मावशी हे सगळे?
सगळे घे ना 3000.
3000 रुपये सांगते मावशी, 12 पीसचे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सगळा कव्हर केलेला आहे Sassoon Dockचा. आणि व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओवर जर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.